जगातील दोन सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या देशांमध्ये नवं पर्व सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या तियानजिनमधील भेटीने भारत चीन संबंधांना नवी दिशा मिळाली आहे. शांघाय सहकार संघटना शिखर परिषदेत झालेल्या या पहिल्या भेटीत दोन्ही नेत्यांनी प्रगतीचं स्वागत केलंय. नेमकं या दोन्ही नेत्यांमध्ये काय घडलंय, ते दोन्ही देशांसाठी किती महत्वाचं आहे ते पाहूयात. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. एकीकडे आयात शुल्क धोरणावरून अमेरिका आणि भारताचे काही प्रमाणात संबंध ताणले गेले आहेत, तर दुसरीकडे भारत चीन यांच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली आहे. 2020च्या गालवान संघर्षानंतर भारत चीन संबंध तणावपूर्ण झाले होते. मात्र गेल्या वर्षी रशियातील कझान भेटीने अर्थात ब्रिक्स परिषदेत सुधारणेचा मार्ग मोकळा झाला. आम्ही ग्लोबल साऊथचे प्रमुख सदस्य आहोत आणि नागरिकांच्या कल्याणाची जबाबदारी उचलली पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका पंतप्रधान मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी मांडली आहे. भारत चीन हे प्रतिस्पर्धी नसून भागीदार आहेत आणि मतभेदांचं वादात रूपांतरित होता कामा नये, असं पंतप्रधान मोदी आणि शी यांनी स्पष्ट केलंय. ही भेट अमेरिकेच्या ट्रम्पच्या टॅरिफच्या पार्श्वभूमीवर झाली आहे. त्यामुळे भारत चीन जवळ येणं अमेरिकेसाठी डोकेदुखी ठरू शकतं. या भेटीमागचं सर्वात ठळक कारण म्हणजे थेट विमानसेवा पुन्हा सुरू करणं. कोविड-19 मुळे थेट विमानसेवा बंद करण्यात आल्या होत्या. प्रवासी हाँगकाँग किंवा सिंगापूर मार्गे चीनला जात होते. कोविड नंतर बंद झालेली भारत चीन थेट विमानसेवा पुन्हा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र अद्याप तारीख ठरलेली नाही. त्याचबरोबर पंतप्रधान मोदींनी बैठकीत कैलास मानसरोवर यात्रेचा आणि पर्यटक व्हिसांचा मुद्दा मांडला. यंदा ही यात्रा पुन्हा सुरू झाली आहे. मागील महिन्यात भारतानं चीन नागरिकांसाठी पर्यटक व्हिसा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे भारत आणि चीनमधील सांस्कृतिक आणि पर्यटन संबंध मजबूत होण्यास मदत होणार आहे. पंतप्रधान मोदींनी आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे स्वायत्त धोरण आणि तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप. भारत चीन संबंधांमध्ये तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप असता कामा नये. दहशतवाद, न्याय, व्यापार आणि बहुपक्षीय प्रश्नांवर दोन्ही देशच भूमिका घेतील. 2020च्या गलवान संघर्षानंतर भारत चीन तणाव वाढला होता. मात्र ब्रिक्स परिषदेनंतर दोन्ही देशांच्या संवादांचा मार्ग मोकळा झाला. दोन्ही देशांनी सीमावर्ती भागात झालेल्या तणाव कमी करण्याच्या उपायांमुळे शांतता आणि स्थिरता असल्याचं नमूद केलंय. सीमा प्रश्नाने संबंध बिघडू नयेत आणि दोन्ही देशांनी दीर्घकालीन आणि धोरणात्मक दृष्टिकोनातून शांततापूर्ण संबंध जपावेत, अशी शी जिनपिंग यांनी स्पष्ट केलंय. या भूमिकेमुळे सीमेवर शांतता राखली जाईल आणि विकास कामांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.